नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा आपला विषय की मोसंबी बागेमध्ये फुल काढण्याचा जालीम उपाय. या ठिकाणी मोसंबी बागा ह्या सध्या लिकेज होत आहेत, तर काही शेतकरी आता सध्याला पाणी सोडतायत, काही शेतकऱ्यांनी आत्ताच मोसंबी बागेची हार्वेस्टिंग झाली आणि त्याच्यानंतर मोसंबी बागेवरती स्प्रे सुद्धा चालू आहेत. या ठिकाणी मोसंबी बागेवरती लीक झाल्या कारणानं शेतकरी असे संभ्रमात आहे की आपल्या बागेवरती जास्तीत जास्त फुलं निघतील का, तर याच प्रश्नाचं उत्तर आपण घेऊन आलेले आहेत. आणि चला सुरू करूया एक लाईक सोबत आपला आजचा विषय की मोसंबी बागेमध्ये फुल काढण्यासाठी जालीम उपाय. मित्रांनो, जालीम उपाय कसा, तो पहिला मुद्दा येतो आपल्या मोसंबी बागेमध्ये ज्या ज्या घटकांचं कार्य या अवस्थेमध्ये फवारणी व्यवस्थित झाल्या पाहिजे, फवारण्याचं शेड्यूल व्यवस्थित असणं गरजेचं आहे. या ठिकाणी आपली कोणतीही गोष्ट किंवा कोणतीही फवारणी वाया जायला नाही पाहिजे आणि त्याचबरोबर जास्तीत जास्त फुलं हे आपल्या बागेवरती लागली पाहिजे, हाच आपला आजचा उद्देश आहे. तर सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात पहिला मुद्दा जो येतो तो म्हणजे आपल्यासाठी झिंक. मित्रांनो, झिंकचं कार्य पहिलं समजून घेऊ. झिंक काय करतं की ज्या वेळेला वातावरणामध्ये ढगाळ वातावरण असतं किंवा वातावरणामध्ये बदल होतात, काडीचा शेण रेशो बिघडतो आणि त्याच्यानंतर सूर्यप्रकाश संश्लेषण क्रिया जी घडत असते, तर याच्यासाठी पूर्ण सहकार्य करणारं म्हणजे हे झिंक आहे. या ठिकाणी झिंकमुळं आपल्या हार्मोन बॅलन्सिंग जे आपण म्हणतो तर ते काडीमध्ये राखलं जातं. त्याच्यानंतर जास्तीत जास्त फुल काढण्यासाठी उत्तेजना देणारं म्हणजे झिंक आहे आणि त्याचमुळं आपल्या मोसंबी बागा ज्यावेळेस आपण पाणी देतो त्याच्यानंतर एक पाण्यानंतर किंवा मोसंबी बागेला पाणी दिल्याच्या नंतर साधारणतः एक 7 ते 8 दिवसानंतर ज्यावेळेस डोळा फुगवून अवस्था असते त्यामध्ये आपल्याला झिंकचा वापर करायचा आहे. आता झिंक झाल्यानंतर एका झिंकनं आपलं भागणार नाही, तर याच्यासाठी आपल्याला अजून 2 घटक याच्यामध्ये मिसळणं गरजेचं आहे, जेणेकरून जास्तीत जास्त फुलं आपल्या बागेवरती लागली पाहिजे. तर मित्रांनो, दुसरा घटक आहे तो म्हणजे बोरॉन. बोरॉनचं कार्य आपण या ठिकाणी समजून घेऊ. मित्रांनो, बोरॉन कोणत्याही पिकामध्ये बोरॉनचं कार्य म्हणजे फुलगळती न होऊन देणं, फळगळती न होऊन देणं, त्याचबरोबर काडीमध्ये गर्भधारणा तयार करणं, हे सर्व कामं बोरॉनच्या माध्यमातून होतात. आणि याच ठिकाणी बोरॉनचा रोल आज या फवारणीमध्ये खूप महत्त्वाचा असणार आहे. मित्रांनो, तिसरा जो मुद्दा येतो तो म्हणजे आपल्यासाठी एक चमत्कारिक मुद्दा म्हणायला हरकत नाही. आणि या तिसऱ्या मॉलिक्यूल बद्दल किंवा तिसऱ्या घटकाबद्दल बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहिती नाही आणि काही शेतकरी माहीत असून सुद्धा फवारण्याची हिंमत करत नाहीत. तर त्या ठिकाणी मित्रांनो, याचं एकच कारण आहे की हा जो घटक आहे तर हा घटक जर भाजीपाला वर्गीय पिकं असतील किंवा टमाटा झालं, कोथिंबीर झालं, वांगे, कांदे याच्यामध्ये जर फवारला गेला किंवा जास्त प्रमाण झालं तर याची स्कॉर्चिंग सुद्धा येऊ शकते आणि तो घटक आहे मॉलिब्डेनम.
या ठिकाणी मॉलिब्डेनम बऱ्याच शेतकऱ्यांना याच्याबद्दल अधुरी माहिती आहे. शेतकरी या कंटेंट्सकडे किंवा मॉलिब्डेनमकडे वळत नाही. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं आहे की मॉलिब्डेनमचं कार्य आपण पहिलं समजून घेऊ. या ठिकाणी जे आपल्या वातावरणातून किंवा पाठीमागं जो पाऊस झाला, ज्याने 2 इंच तर वल गेली आणि वरून सुद्धा चांगल्यापैकी 1-2 वेळा पाऊस झालेला आहे. त्याच्यानंतर शेतकऱ्यांना असं वाटलं की या पावसामुळे काही मोसंबी बागेला जास्त फरक पडणार नाही, परंतु जी 4 बोटं वल गेली हिचा तर जास्त परिणाम नाही झाला. परंतु मुख्य मुद्दा आला तो म्हणजे आपले जे झाडं होते तर या झाडांना या ठिकाणी वरून जे वातावरणामधला जो पाऊस झाला त्याच्यानंतर पावसामुळं या काडीमध्ये आपल्या या ठिकाणी पाऊस पडला आणि त्याच्यानंतर या पानाच्या साहाय्याने पानाच्या पर्णरंध्रामधून या काडीमध्ये नत्राचं प्रमाण वाढलं गेलं. आणि या ठिकाणी नत्राचं प्रमाण ज्या वेळेस वाढलं त्यावेळेस शेतकरी तर शांत होते, कारण एवढ्या पावसानं काही होणार नाही हे शेतकऱ्यांचे अनुभव होते. परंतु या ठिकाणी मोसंबी बागा लीक होण्यास सुरुवात झाली आणि काही ठिकाणी फुलं काढले तर काही ठिकाणी मोसंबी बागा पूर्णतः फेल जाण्यास सुरुवात झाली. म्हणजे या ठिकाणी अधुऱ्या स्टोरेजमध्ये मालाची फक्त हार्वेस्टिंग झाली होती, मोसंबी बागेला ताण बसलेला नव्हता आणि त्याच्यानंतर जो पाऊस झाला या ठिकाणी पर्णरंध्रातून पाणी आणि नत्र या दोन्हीचं प्रमाण काडीमध्ये आलं आणि त्याच्यानंतर काडीमध्ये नत्राचं प्रमाण वाढलं. परिणामी या ठिकाणी बागा लीक होण्यास सुरुवात झाल्या आणि त्याच्यानंतर बऱ्याचशा बागा बऱ्याचशा आगरीवर गेल्या आणि आता सध्याची पोझिशनला भरपूर बागा लिकेज आहेत. पण थोडंफार थंडीचं प्रमाण वाढलं, त्याच्यानंतर मोसंबी बागा जशा जशा स्टोरेजमध्ये येऊ लागल्या तसं तसं मोसंबी बागेतून एक अर्ध या ठिकाणी फुल दिसायला लागलं. आणि मित्रांनो, फुलं जसे जसे दिसू राहिले त्याच पद्धतीनं आपल्याला 2 घटकावर तर काम करणं गरजेचं आहे. 2 घटक ते कोणते, तर सर्वप्रथम हे फुल वाचवणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर मोसंबी बाग जास्तीत जास्त कशी फुटन याच्याकडे सुद्धा आपलं मित्रांनो या ठिकाणी झिंक आपल्याला हार्मोन बॅलेन्सिंग करायला कार्य करेल. त्याचबरोबर जे बोरॉन आहे तर काडीमध्ये ज्या वेळेला आपण पाणी देतो त्याच्यानंतर झिंक आणि बोरॉनची ज्यावेळेस फवारणी होते त्यावेळेस गर्भधारणा, हार्मोन बॅलेन्सिंग आणि त्याच्यानंतर काडीमधून जास्तीत जास्त फुलं किंवा बागेमधून जास्तीत जास्त फुलं आपल्याला निघण्यास मदत होणार. मित्रांनो, तिसरा जो घटक आहे तो म्हणजे मॉलिब्डेनम. या ठिकाणी मॉलिब्डेनमचं जे कार्य आहे ते म्हणजे नत्र पचवणे. अधिक झालेलं नत्र या ठिकाणी पचवण्याची जी क्रिया आहे तर ती मॉलिब्डेनम मार्फत होते आणि त्याच्यानंतरच या ठिकाणी अतिरिक्त झालेलं काडीमधलं नत्र हे मॉलिब्डेनमच्या साहाय्याने पचवलं जातं आणि मोसंबी बाग जी आगरीवर जाणार आहे तर ती मोसंबी बाग या ठिकाणी पूर्णतः फ्लावरिंग घेऊन या ठिकाणी येणार आहे. तर मित्रांनो, प्रमाण कसं घ्यायचं, प्रमाण खूप महत्वाचं आहे. या ठिकाणी प्रमाण जर बिघडलं तर सर्व काही बिघडू शकतं, कारण तुम्ही जर आतापर्यंत व्हिडिओ पाहिला असला आणि याच्यानंतर जर आपला व्हिडिओ मिस झाला तर हे प्रमाण जर हुकलं तर पूर्णतः खेळ आपला बिघडू शकतो. याच्यासाठी प्रमाण बघा, तर चिलेटेड झिंक किंवा झिंक सल्फेट आपण याचा दोन्हीचा वापर या ठिकाणी करू शकतो. झिंक सल्फेट वेगळं आणि चिलेटेड झिंक वेगळं, या दोन्हीतला फरक समजून घ्या. तर पहिलं जर आपण चिलेटेड झिंक घेतलं तर आपण 2 ग्रॅमनी या ठिकाणी चिलेटेड झिंकचा वापर करायचा आहे. मित्रांनो, 2 ग्रॅम चिलेटेड झिंक आणि त्याचबरोबर जर झिंक सल्फेट जर आपण घेतलं तर झिंक सल्फेट या ठिकाणी आपल्याला त्याचा जो वापर करायचा आहे तो म्हणजे 5 ग्रॅम प्रति लिटर या हिशोबानं. आता दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे बोरॉनचा. तर बोरॉन वापरायचा आहे आपल्याला 2 ग्रॅम प्रति लिटर. या ठिकाणी प्रति लिटर हा शब्द महत्वाचा आहे, कारण काही शेतकरी या संभ्रमात असतात की नेमकं वापरायचं किती. तर प्रति लिटरसाठी 2 ग्रॅम बोरॉनचा वापर करायचा आहे, झिंकचा वापर 2 ग्रॅम प्रति लिटरसाठी करायचा आहे. त्याचबरोबर झिंक सल्फेट जर असेल तर झिंक सल्फेटचा वापर 5 ग्रॅमना आपल्याला प्रति लिटर पाण्यासाठी या ठिकाणी करायचा आहे. मात्र हा घटक जास्त नाही झाला पाहिजे याची काळजी मात्र नक्की घ्यायची. हा घटक जास्त होता कामा नये याची मात्र नक्की शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची. आणि या ठिकाणी मॉलिब्डेनमचा वापर आपल्याला करताना साधारणतः 1 ग्रॅम प्रति लिटर या ठिकाणी पोटॅशियम मॉलिब्डेनम किंवा अमोनियम मॉलिब्डेनम हे दोन प्रकारापैकी आपण एक कोणताही निवडला तरी काय हरकत नाही. सर्वप्रथम आपण पोटॅशियम मॉलिब्डेनम जर आपल्याला भेटत असेल आपल्या कृषी सेवा केंद्रावर जवळ, तर पोटॅशियम मॉलिब्डेनम घेऊन आपण 1 ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी याची फवारणी करू शकतो आणि आपल्या बागेमध्ये एकदम जास्तीत जास्त फ्लावरिंग या ठिकाणी आपल्याला भेटू शकते. मित्रांनो, त्याचबरोबर अजून एक तिसरा जो घटक आहे, हे सर्व जर आपल्या बजेटमध्ये बसत नसेल तर आपण तिसरा जो घटक आहे जो फवारणार आहे तो म्हणजे याराचं बर्ड बिल्डर. यारा कंपनीचं बर्ड बिल्डर भेटतं आणि या ठिकाणी आपण याचा जर वापर केला तरी सुद्धा आपल्या बागेमध्ये चांगली चांगली फुलधारणा या ठिकाणी नक्कीच होऊ शकते. परंतु मित्रांनो, हा जो वरचा मुद्दा आहे तर या ठिकाणी हे सर्व वापरलं तर निश्चितच आपल्या बागेमध्ये जास्तीत जास्त फ्लावरिंग ही आपल्याला भेटू शकते. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.